नमस्कार, आपण पाहत आहात एकच प्रहार. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. गेट टुगेदर स्नेहमेळावा. सत्तावीस वर्षांनी पुन्हा एकत्र. शाळेच्या अंगणात आठवणींचा स्नेहमेळावा. माणिकबाबा माध्यमिक व उ मा विद्यालय, शेळगाव, तालुका परांडा, जिल्हा धाराशिव या विद्यालयातील सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णवच्या इयत्ता दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेहमेळावा सत्तावीस वर्षानंतर थाटात संपन्न झाला. प्रथम विद्यार्थ्यांनी शाळेच्या गेटमध्ये माजी प्राचार्य संभाजी मोरे यांच्यासह सर्व गुरुजनांचे टाळ्यांच्या कडकडाटात गुलाबपुष्प देऊन स्वागत केले. माजी क्रीडा शिक्षक कुटेसर यांनी मैदानावर विद्यार्थ्यांना रांगेत उभं करून उपस्थितांसह प्रार्थना घेतली आणि रांगेत कार्यक्रमस्थळी सगळ्यांचे आगमन झाले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान संस्था अध्यक्ष सुभाषराव मोरे यांनी भूषवले आणि प्रथम मान्यवरांच्या हस्ते सरस्वती पूजन करून कार्यक्रम सुरू झाला. माजी विद्यार्थी डॉक्टर लहू शेवाळे यांनी उत्कृष्ट सूत्रसंचालन करत कार्यक्रम पार पाडला. माजी विद्यार्थी विद्यार्थिनींच्या हस्ते सर्व आजी माजी शिक्षकांचा सत्कार पुष्पगुच्छ आणि मानचिन्ह देऊन करण्यात आला. त्यासोबतच अनेक विद्यार्थी विद्यार्थिनींनी आपले मनोगत व्यक्त करताना जुन्या आठवणींना उजाळा देत शाळेचे आणि शिक्षकांचे ऋण व्यक्त केले. अनेक वर्षानंतर सर्व मित्रमैत्रिणींना भेटल्याचा आनंद व्यक्त केला, तर काही कविता आणि शालेय आठवणीतून टाळ्या मिळवल्या. हलक्या फुलक्या विनोदाने हसत खेळत कार्यक्रम रंग रंगलाच. दिवसभर स्वच्छंद आनंदाची उधळण झाली. प्राचार्य कोमटकर सर यांनी भूमितीचा जीवनाशी संबंध जोडत मार्गदर्शनपर विचार व्यक्त केले, टाळ्या मिळवल्या. विजय परदेशी सर यांनी शिष्याने गुरुला दिलेले मानचिन्ह आमच्यासाठी जागतिक पुरस्कारापेक्षा लाख मोलाचे आहे, आम्ही तुमच्या रूपात स्वतःला पाहतो असं मत व्यक्त केलं. माजी प्राचार्य काळे जी डी सरांनी शाळेच्या प्रगतीचा आलेख मांडत जुन्या आठवणी सांगताना सर्व विद्यार्थ्यांचा शाळेला अभिमान आहे असं म्हणत सगळ्यांना शुभेच्छा दिल्या. सुभाषराव मोरे यांनी अध्यक्षीय भाषणात सगळ्यांचे कौतुक करत शाळेवर असेच प्रेम ठेवा अशी इच्छा व्यक्त केली. सर्व विद्यार्थ्यांना भावी आयुष्यासाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या. ज्या माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी या जगाचा निरोप घेतला त्या सगळ्यांनी श्रद्धांजली समर्पित केली. शेवटी कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन माजी विद्यार्थी दिगंबर शेवाळे यांनी केले आणि स्नेहभोजनानंतर कार्यक्रम समाप्त करण्यात आला.
मागे तुमचं वाक्य असतं, आता वाट चुकली तरी मागे तुमचं वाक्य असतं सर, तीच चूक परत करू नकोस, तीच चूक परत करू नकोस. ओळखलं का सर मला, पावसात आला कोणी, कपडे आहेत काळे पांढरे, केसावरती पाणी. सर तुमचं ऋण शब्दात व्यक्त करता येणार नाही, सर तुमचं ऋण शब्दात व्यक्त करता येणार नाही, पण हे नक्की सांगतो, माझ्या प्रत्येक यशामध्ये, माझ्या प्रत्येक यशात तुमचा आवाज आहे, माझ्या प्रत्येक टाळलेल्या चुकीमध्ये तुमची शिकवण आहे, माझ्या प्रत्येक यशामध्ये तुमचा आवाज आहे, माझ्या प्रत्येक टाळलेल्या चुकीमध्ये तुमची शिकवण आहे. म्हणूनच सर थोडा रडलो, थोडा विजलो, थोडा भिजलो, आणि आज थेट तुमच्यापाशी भेटण्यासाठी आलो भेटण्यासाठी आलो. ओळखलं का सर मला? पावसात आला कोणी? कपडे आहेत काळे पांढरे, केसावरती पाणी.